नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, अलीकडच्या काळामध्ये महागाईनं टोक गाठलं आहे. त्यामुळे कुटुंबातल्या प्रत्येकाला कामाची गरज आहे. स्त्री असो किंवा पुरुष, त्यांनी नोकरी करणं ही काळाची गरज आहे. परंतु नोकरीचा टक्का घसरल्यामुळे प्रत्येकासाठी नोकरी उपलब्ध होईल असेच नाही. त्याचबरोबर अनेकांना व्यवसाय करायची इच्छा असते, परंतु भांडवलाअभावी त्यांची ही इच्छा अपूर्णच राहते. कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी प्रत्येकाचा संघर्ष सुरू आहे. असाच संघर्ष सोलापूर शहरात राहणाऱ्या उज्ज्वला यादव यांच्या देखील वाट्याला आला आहे. त्यांनी शिक्षण पूर्ण केलं पण नोकरी मिळाली नाही. त्यांनी पतीला मदत करण्याचं ठरवलं आणि त्यांनी स्कूल व्हॅन चालवायला सुरुवात केली. गेल्या अनेक वर्षापासून त्या शाळेत मुलं पोहोचविण्याचं काम करतायत. त्या या कामाकडे कशा वळल्या जाणून घेऊयात त्यांचा जीवन संघर्ष.
माझं शिक्षण HSC D.Ed पूर्ण झालेलं आहे. शिक्षण क्षेत्राची मला आवड होती. नंतर माझ्या मिस्टरांचा हा स्कूल व्हॅनचा बिझनेस होता. मी त्यामुळं असं ठरवलं की मी पण या क्षेत्रात येणार. ज्यावेळेस मी पुण्यामध्ये महिला लेडीज स्कूल व्हॅन चालवत असताना पाहिलं, तेव्हा माझ्या मनात कुठंतरी असं आलं की आपण पुण्यामध्ये होते ते सोलापूरमध्ये का नाही? त्यावेळेस मी मनामध्ये निश्चय केला, माझ्या पतीचा साथ मिळाली, सपोर्ट केला, त्यामुळं मी स्कूल व्हॅनचं प्रशिक्षण सुरू केलं. नंतर नंतर सुरुवातीला मी सिद्धेश्वर वुमन्स पॉलिटेक्निकलची वर्दी केली. मग तिथं मला असं वाटलं की जे कॉलेजमध्ये वुमन्स शिकत आहेत, मग एक वुमन्स म्हणून जर स्कूल व्हॅन चालक जर असतील तर मुलींना पण खूप छान सेफ वाटेल. त्यासाठी मनामध्ये विचार करून सुरुवात केली. सुरुवातीला खूप छान सपोर्ट पण मिळाला महिलांचा, पालकांचा, घराचा, कुटुंबाचा, सर्वांचा, समाजाचा. सुरुवातीला थोडंसं होतं की हा क्षेत्र महिलांचं नाही आहे. नंतर नंतर असं होत गेलं की प्रत्येकाने मला सपोर्ट करत गेलं.
काय आव्हानं होती सुरुवातीला?
सुरुवातीला आव्हान अशी होती की मला पहिल्यांदा साधी सायकल पण चालवता येत नव्हती. सुरुवात करायची मनामध्ये आलं तरी पण असं वाटायचं की आपण साधं सायकल चालवलं नाही, आपण अशी मोठी कार असं घेऊन कशी जाऊ. नंतर नंतर ज्यावेळेस रोडवर आली, ज्यावेळेस गाडी चालवायला सुरुवात केली, पालकांची जी प्रेरणा माझ्याकडनं अपेक्षा होते की मी करू शकते, घरच्यांची पण खूप सारी अपेक्षा होती की करू शकते, मुलांच्या शिक्षणासाठी घरचे जे काय महागाईच्या युगामध्ये वावरायचं असेल तर आपल्याला काहीतरी केलं, हे एक मनामध्ये होतं. ते ध्येय डोळ्यासमोर करून जिद्दीने करण्याचा प्रयत्न केला आणि मी नक्कीच या क्षेत्रामध्ये यशस्वी झाले.
आपण D.Ed केलं तर घरच्या किंवा नातेवाईकांच्या अशा प्रतिक्रिया नव्हत्या का, बोलत नव्हते का की तुम्ही शिक्षकच झालं पाहिजे, ड्रायव्हिंग का करताय असं विचार नाही?
हो, होते ना. हो, सर्वांना असं वाटायचं की मी D.Ed केले म्हणजे घरामध्ये ट्युशन सुरू करावं आणि स्कूल म्हणजे टीचर म्हणून कुठेतरी इंटरव्ह्यू ते द्यावं. पण सर कसं झालं माहिती आहे का, सगळ्या क्षेत्रामध्ये डोनेशन भरल्याशिवाय कुठल्या क्षेत्रात होतं, एवढी माझी काही परिस्थिती नव्हती की मी डोनेशन 8-9 लाख 10 लाख रुपये अशी डोनेशन देऊन एक शाळेमध्ये जॉईन होण्यासारखी. त्यासाठी मी हे क्षेत्र निवडलं.
आता कोणकोणत्या शाळा आहेत आणि वर्दीचा वेळ कसा असतो?
वर्दी आता सुरुवातीला अगोदर वुमन्स पॉलिटेक्निकल ऑर्चिड महाविद्यालय, सेंट जोसेफ आणि सिद्धेश्वर प्रशाला या सगळ्या या शाळेच्या वर्ध्या मी अगोदर करत होते. पण आता इंडियन मॉडेलचीच फक्त वर्दी करते, कारण इथं टायमिंगचा नियोजन आहे. खूप शिस्तप्रिय ही IMS शाळा आहे. त्यामुळं ते इथल्या इथल्या फक्त एवढंच आहे की इंटरनॅशनलचा टायमिंग वेगळा आणि CBSE pattern वेगळं आणि स्टेट बोर्ड वेगळं. त्यामुळं काय होतं की सकाळी 6:45ला मी इथं आलेली, 5:30लाच मी घरी जात असते.
कुटुंब आहे तर घरची कामं आणि हे कसं ॲडजस्ट करता?
मी 6:45ला, माझी दिनचर्या सकाळी म्हणजे 4:30 वाजता मी उठते. 4:30 ते 6:45पर्यंत घरचे जे काही कामं होतील तेवढे आवरून घेते. बाकीच्या माझ्या घरामध्ये माझ्या सासूबाई आहेत, त्या सगळं बाकीचं आवरून घेतात. मी माझ्या मुलांचे माझे डबे करून मी 6:45ला घराच्या बाहेर पडते. त्यानंतर माझ्या कामवाली मावशी आहेत ना, त्या बाकीचं सगळं आवरून घेतात. त्यामुळे हे सगळं मी करू शकते.
काय राहतात पैसे यातून कुटुंब चालू?
हो, कसं आहे, स्कूल व्हॅनचं रूल कसं आहे, ते 11 महिन्याचे पैसे आम्ही 2 इन्स्टॉलमेंटमध्ये घेत असतो. त्यामध्ये सुरुवातीला जे काय आमच्या गाड्यांचे सगळे कामं असतील म्हणा किंवा जे काही RTO ऑफिसचे कामं असतील ते सर्व आम्ही त्या पैशातून करून घेतो. नंतर परत
तरी दररोज किती मुलांची वाहतूक करतात?
मी दररोज कमीत 40 मुलांची वाहतूक करते. मी महिन्याला मला माझ्या एकटीचं जर कॅल्क्युलेशन करायचं म्हटलं तर 40,000 रुपये मंथली माझं इन्कम आहे.
काय तुमची संघटना पण असेल तर ती संघटनेची कशी मदत होते?
आमच्या विद्यार्थी वाहतूक संघटना आहे, त्या संघटनेचे अध्यक्ष संतोष दत्ता जाधव आहेत. त्यांचा मी वेळोवेळी मार्गदर्शन घेत असते. जे काय मला कुठल्या नियम माहीत नसतील ते मी त्यांना फोन करून कॉल करून विचारते आणि ते वेळोवेळी मला मार्गदर्शन करत असतात. जे काय नवीन रूल असतात, जे काय नवीन नियम असतात ते मला सर्व ते सांगत असतात. त्यांचा पण मला खूप सपोर्ट आहे, म्हणून मी पण ह्या क्षेत्रामध्ये यशस्वी झाले.
आज आपण सोलापूर येथे राहणाऱ्या उज्ज्वला यादव यांच्याशी बातचीत केली, जाणून घेतलं त्यांच्या या वेगळ्या अशा प्रवासाबद्दल. यातून आपल्याला लक्षात येईल की पुरुषांप्रमाणेच महिला देखील कोणत्याही क्षेत्रात कमी नाही आहेत. त्या प्रचंड संघर्ष करून स्वतःचं अस्तित्व निर्माण करू पाहत आहेत. धन्यवाद.